सायली, चला ना आपण कपडे धुवून येऊ.
हा हा ठीक आहे, चल.
उठा उठा पटकन.
हो हो.
परत आपल्याला घरचं काम आहे आल्यावरती. चला पटकन, अजून घरचं काम पण आहे आपल्याला.
हम्म.
चिखल लय झालं, काल पाऊस लय झाला ना.
केवढा जोरात झाला. तिच्या तर सगळं ओलं आहे, कुठं बसू? ते दे मला.
आता तुम्ही हां घ्या कपडे, आज थोडेच आहेत तसे पण.
अय्यो काजल,
हम्म?
काय काय नाही
काय नाही मग, काय काय नाही, बोला की.
काय नाही हम्म, काय नाही. अं, काजल, मी दोनच मिनिटात आले. इथंच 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 जाऊन येते.
लवकर या, झाले थोडेच कपडे आहेत.
हां पटकन येते.
जा बरं ठीक आहे, या लवकर.
हां आले, पटकन आले.
हां.
का रे?
खरं एकटा एकटाच बसला,
मग एकटं एकटं जात काय करतो?
गांगावला फेंगावला काय?
नाही बाबा, काय बोलतो लागा.
मग आणि मग एकटा एकटा बसल्यावर काय म्हणायचं?
हा बसलो तो एकटा इथं झाडाखाली.
इथं काय एकटा सकाळ सकाळ
मग काय करतो तू? काय करतो इकडं?
काय आलत इकडं येडा करायला?
येडा करायला आलतोय, झाला का येडा?
हा नाही नाही, तू बसल्याला दिसला मग आलो इकडं.
मग येडा झाला असला तर जा की घरी, काय हित तरी. मी पण चाललोय आता.
चाललंय का?
चालतंय हा, चाल परत भेटू.
बर बर. हा हा.
जा. गेलं वाटतं गायबानं.
जाम लेट झालं ना मला यायला.
किती वेळ झाला मी तो वाट बघतोय.
ती काजल होती ना, तरी कशी बशी लपून छपून आले.
बघितलं तर नसेल ना कोणी?
नाही नाही, इथं कोण बघायचं तो.
बरं फोटो खूप चांगले काढलेत.
पण तुझे नाही काढायचे मग कोणाचे काढायचे? जवळच्या माणसाचे फोटो चांगले काढावं लागतात.
हम्म कळतंय. हा
तुम्ही समजलं तर आम्ही जवळचे होऊ, चान्स दिला तर.
सगळं कळतंय हळूहळू. बघू बघू, खूप वेळ आहे अजून आपल्याकडे.
वेळ आहे का?
हम्म होईल सगळं हळूहळू.
सायली, ए सायली, किती वेळ झाला बाई पोरगी गेली ही.
तुला मेसेज केलेला चालेल ना? काही प्रॉब्लेम नाही ना तसं?
ए सायली,
हो चालतंय ना, केव्हा पण फोन करीत जा.
काय झालं याला? मी काय बोलले का? हॅलो, ए हॅलो, काय ग?
काय ग सायली,
काय
कोण होतं ते?
कुठं कोण होतं
कुठं कोण होतं ते? पोरग कोण होतं?
तो? अगं तो कालच भेटला मला.
काय?
मी नाही का काल शेतात गेलते तेव्हाच भेटला मला तो.
हा
तिथं तिथंच ओळख झाली आमची.
मग
आणि मग काल त्यांनी फोटो काढले ना माझे, मग थँक्यूच बोलत होते त्याला.
हा हा का?
हां
अगं पण काल परवा ओळख झालेल्या पोरासोबत असं बोलतात का लगेच? किती वेळ झाला मी तुझी तिथे वाट बघत होते.
अगं हो, डोक्यातूनच गेलं माझं ते.
मग कपडे पण मी अर्धे सुकत आले ना.
Sorry sorry सॉरी सॉरी, परत नाही होणार.
चल पटकन घरी.
हॅलो
हॅलो,
हॅलो, अरे भावट, कसं काय गेलं तू एवढं पटकन? मला सांगितलं का नाही ती आलेली? सांगायचं तरी ना.
ते आली म्हणून फास्ट बोललो मी पण.
मग सांगून तरी जायचं ॲटलिस्ट. मी तर मी बघत बसले, म्हणलं ह्याला काय झालं, मी काय बोलले का, माझं काय चुकीचं, माझ्या तोंडातून काय गेलं का, हाच विचार करत बसले मी. एक मिनटं मला फक्त सांगायचं तरी ना.
अरे पण तिने बघितलं असतं तर गोळ झाला असता, सांगूस तर तिने पाहिलंच असतं.
नशीब ती काय बोलली नाही, म्हणजे माझ्यासमोर तरी नाही बोलली, कोणाला काय सांगितलं नाही, नशीब आहे आपलं. नाही तर उगीच कशात काय नाही आणि फाटक्यात पाय झाला असतं.
झालं का तुझं?
अय्यो
बसले का?
काय झालं का तू
अरे जेवण बिवणाचं काहीतरी बघ की, भूक लागली येतं मला लय.
जेवणाचं ब मग केलेला आहे स्वयंपाक, घ्यावा हाताने खावा. मा माणूस कपडे धुवायला गेलं तर दमून आले नाही कळत तेवढं.
तो वाढला तर नाही होय जमायचं. इतकं वाढलं काय करत होते तिकडं तू?
एवढा एवढा वेळ मी नाही लावला, तुमच्या त्या लाडक्या सायलीने लावलाय.
मग का ते दोनच होत होते काय?
ती धुणं धुत होती काय, मी माझं धुणं धुवाय धुणं धुवायला बसले.
मग
मला काय म्हणल्या, मी आले जरा तिथून जाऊन, माझं धुणं झालं पार धुणं आणि अर्ध वाळत पण आलं तरी ती बाई यायचा पत्ता नाही.
हां हम्म. हम्म.
गेले तिच्या मागं मागं तर तिथं त्या पोराला गप्पा मारत बसली होती कोणच्या काय नु.
कोणच्या पोराला?
आता कोणच्या त्या पोराचं आता मी त्याला ओळखत बी नाही, कधी गावात बघितलं नाही तर काय नाही, त्याच्याबरोबर चांगल्या गप्पा चालल्या होत्या. मी गेले बरोबर ते पोरग तिकडं पळत गेलं.
अरे देवा, एवढं झालं वय. आता शहरातली काय तुझ्यावर नाही घुमी, त्याला सवय असे फ्रेंडली बोलायची याची.
श अहो फ्रेंडली बोलायची याची सवय आहे, पण असं कोणत्या बी पोराला लगेच नाही गप्पा मारावा.
हा मग
पोरीचे जात आहे, कसं राहावा कसं नाही.
आता काय झालं कोणत्या बी पोराला पोराला बोललं म्हणून
तुम्हाला काय वाटतं का नाही?
काय?
खुशाल मलाच म्हणायला लागले, काय वाटतं का नाही?
आता तुझ्यावर नाही येतले ती शहरातले जायचं असतात, चालता बोलता बोलत येतात त्यांचे फ्रेंड काय शिपका काहीतरी असते तसली.
फ्रेंडशिप असे एका दिवशी असे हात धरून पळून जाय ना तेव्हा कळन मग इथं नाकावर ठिचून तुमच्या.
हा नको जळू, राहून दे.
दूर निघण्याचा प्रश्न नाही.
हा मग
एवढंच ते तुमची सायली बोलत होती ना त्याला काय नाही ना दोघांचं, तर मग मी मला बघून ते पोरग पळून का गेलं?
गेला असेल त्याला काय अर्जंट काम असेल काय? बोलायला लागलं की लफडंच असतं काय पळालं की
तुम्ही काही झालं ना तुम्ही तिकडचीच बाजू घेणार आहे. हा नाहीतरी नाहीतरी तुम्हाला लय तिचा पुळका आहे.
तिकडच्या बाजू इकडच्या बाजू काय झालं आता? हा मग तुला हीच म्हणायची. हम्म कळतंय आम्हाला. उठ बघा खाया प्यायचं पाय बघा.
ज्याला स्वतःच्या हाताने घेऊन खायचं कळत नाही त्याला काय कळायचं दुसरं बाहेरचं.
बघा आता तुला पुंजायचं आणलं इथं देवा रे अगरबत्ती लावून.
हा पूजायचा बसा गप.
जळ कुटी
काय
सायली कुठे?
असते ना तिथं,
आण बरं तिला बोलवून जा.
तुम्ही करा चालू, मी आणते बोलून.
हा लवकर ये टपकुनी.
हा
नाही, मी तिथं थांबलो असतो तर गोळ झाला असता,
हो ना,
त्यामुळे मी लवकर निघून गेलो.
चालू बाई गेला. मला नाही ओरडली बिरडली ती. मला वाटलं आता ही चांगली झापती बहुतेक मला. मग मी ठरवलं.
तिने
हं? काय
तिने पाहिलंच नसेल.
काय पाहिलं नसेल, दोनदा मागं वळून वळून बघत होती ती.
नाही, पण मी लगेच निघून गेलो, त्यामुळे काही तिने पाहिलंच नसेल.
काय माहिती बाबा, आता तिच्याच मनाला माहिती.
काय म्हणले नाही ना तुला?
हम्म.
मग नाही नाही पाहिलंच नाही मग तिने.
आली का सायली? आली का म्हणा?
हम्म आली ना सायली,
काय झालं
बसली तिथं फोनवर बोलत त्या पोराला. स्वतः मी माझ्या कानाने ऐकले. आता आता तुम्ही नाहीच म्हणा फक्त.
खरं सांगते का तू?
आता मी खोटं सांगते होय मी?
सायली हो, सायली, जेवायचं नाही काय?
जेवायचं ना.
का हो मग?
थांबते.
कोणाला बोलत होते फोनवर?
कोण नाही, हे सांगितलं असेल.
मी काय संबंध माझा?
कोण आहे माहित अजून?
परत माझं नाव घ्यायचं नाही, सांगून ठेवते आधीच.
जाऊन ते का आपलं.
पण तू आहे ना ते नीट सांगून ठेवा. तू आहे ना फक्त इथं तू, म्हणून मी हिचं सगळं ऐकून घेते, नाहीतर ना चांगलं सांगितलं असतं तिला.
आता काय म्हणता येत नाही. तू गेलं बघ ना कशी दमते तुला एक तिला एकदा लय रीट येतो.
बघ जरा तिच्याकडं लयच तोंड.
तू लग्न करशील ना मग?
जेवा.